कल्याण शहरात मोठी खळबळ उडवणारी घटना समोर आली आहे. प्रसिद्ध विकासक मंगेश गायकर यांच्या वडवली येथील नवीन गृहप्रकल्पात बांधकाम साहित्य पुरवठ्याचे काम दिले नाही याच्या रागातून वडवली परिसरातील 7 जणांच्या टोळक्याने बांधकामस्थळी धडक मारून दहशतीचे वातावरण निर्माण केले. टोळक्याने थेट विक्री कार्यालयात घुसून तेथील महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत कार्यालयाबाहेर काढले. काम बंद करा, आमच्याकडून बांधकाम साहित्य घ्यावे लागेल, नाही घेतलं तर प्रत्येक वाहनामागे 3000 रुपये द्यावे लागतील, न दिल्यास जीवे ठार मारू, अशा थेट धमक्या या टोळक्याने दिल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले. विकासक मंगेश गायकर यांनी खडकपाडा पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीवरून माजी नगरसेवकाच्या मुलासह 7 जणांवर गुन्हा दाखल झालाय. यात वैभव दुर्योधन पाटील, पंकज दुर्योधन पाटील, सुनील राजाराम पाटील, उद्धव राकेश पाटील, ध्रुव जनार्दन पाटील आणि करण सुधीर पाटील या सर्व वडवलीतील व्यक्तींचा समावेश आहे. तक्रारीनुसार गेलेल्या महिन्यात सकाळच्या वेळेत हे आरोपी लाकडी दांडके हातात घेऊन मंगेश स्टार, मंगेशी हेवन आणि जेमिनी या बांधकाम प्रकल्पांवर पोहोचले. त्यांनी कर्मचाऱ्यांना धमकावत काम थांबवण्यास सांगितले आणि साईटवर दबाव निर्माण केला. हिंमत असेल तर साईटवर येऊन दाखव, असे चिथावणीखोर वक्तव्यही आरोपींनी केले असल्याचं नमूद आहे. या टोळक्याची वडवली परिसरात भीती पूर्वीपासून असल्याची माहिती मिळते. गेल्या वर्षी अनधिकृत चाळींवरील कारवाईवेळी पालिकेच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला झाल्याचाही उल्लेख प्रशासनात केला जातोय. तसेच एका स्थानिक लोकप्रतिनिधीवर तडीपाराची कारवाई सुरू होऊनही राजकीय दबावामुळे ती थांबली होती. या ताज्या घटनेनंतर कल्याणातील बिल्डर्स असोसिएशनमध्ये तीव्र नाराजी आहे. स्थानिक असूनही गायकर यांच्याशी अशा पद्धतीने गुंडागिर्दी झाल्याने विकास कामांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. या गुंडागर्दी प्रकरणीचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड करीत आहेत. The police news bureau, Kalyan.